महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाच्या योजनांची माहिती घरोघरी पोहोचवण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाला सुरुवात झाली असून धुळ्यातील शिंदे गटाचे पदाधिकारी लाभार्थ्यांच्या घरोघरी जाऊन भेटी घेत आहेत आणि या योजनेसंदर्भात कोणीही लाभापासून वंचित तर नाही ना याची देखील जाऊन चौकशी करत आहेत. यावेळी शिवसेनेचे धुळे जिल्हाध्यक्ष मनोज मोरे यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक घरी जाऊन बहिणींची भेट घेऊन त्यांची आस्थेने विचारपूस करण्यात आली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांना मिळाला अथवा नाही ते त्यांच्याकडून जाणून घेतलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यासह महिला बचत गटांसाठी विविध योजना संदर्भात माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. यावेळी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांनी या योजनेचा लाभ आम्हाला भेटला म्हणून समाधान व्यक्त केलं. तसेच आमच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती या योजनेमुळे सुधारेल अशी भावना देखील त्यांनी व्यक्त केली आहे. तसेच येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हेच असावेत अशा देखील भावना यावेळी महिलांनी व्यक्त केल्या.
आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कुटुंब अभियान, कुटुंब भेट अभियानाच्या माध्यमातून आजपासून आम्ही श्रीरामनगर परिसरातून रोज 15 घरांना भेट देण्याची आमची योजना आहे. मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशाप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रचंड यशस्वी झाल्यानंतर प्रत्येक घराघरात जाऊन माझ्या लाडक्या बहिणींना काही अडचणी असतील, त्यांना पैसे मिळाले की नाही मिळाले, मिळाले असतील तर त्यांना त्याच्यातून काय वाटतं आणि नसतील मिळाले तर का नाही मिळालं. शासनाच्या इतर ज्या काही योजना आहेत त्याच्यामध्ये अन्नपूर्णा योजना असेल, मुलींसाठी उच्च शिक्षणाची मोफत योजना असेल, ST मध्ये 50% मोफत प्रवासाची योजना असेल, या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा कोणी लाभ घेतला का नाही ते विचारा. ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे आणि संजय गांधी निराधार योजना, या माध्यमातून जनतेपर्यंत या सर्व योजना पोहोचवा. ज्यांना मिळाल्या त्यांना विचारा की त्यांना काय वाटतं, महाराष्ट्राचं शासन काम चांगलं करतंय का, चांगलं करत असेल तर त्यांचे आशीर्वाद घ्या आणि नसेल करत तर काय चुका आपल्या झाल्या असतील तर ते सुधारण्यासाठी त्यांच्याकडून सल्ला घ्या. अशा माध्यमातून आम्ही आज जनतेपर्यंत पोहोचलेलो आहोत. त्याचा पहिला टप्पा श्रीरामनगर परिसरातून आम्ही आज चालू केलेला आहे.